हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्याच बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या स्टोरीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बरं ठीक आहे, मी पॅक करून देते, तू कारमध्ये नाश्ता कर, नीलम म्हणतात. हा ठीक आहे. शिवांशी तिचे उरकण्यासाठी जाती. काल रात्री सारखीच तिला आत्ता पण हुरहुर लागून राहिली होती. मन बेचैन होत होतं. असं अचानक काय होत आहे तिलाच कळत नव्हतं. कसे तरी स्वतःचे उरकून ती कॉलेजला निघती. आज कॉलेजमध्ये पण तिचे मन लागत नव्हते. दुपारी लेक्चर संपवून ती कॅन्टीनमध्ये असती तेव्हा अमय तिच्या जवळ येतो. काय मॅडम, कसल्या विचारात हरवला आहात? अमय, काही नाही, असंच. तू कधी आलास? शिवांशी अमयला विचारते. आज लंच नाही करायचा का? अमय, मूड नाहीये, शिवांशी म्हणते. शिवांशी, काय झालं आहे? सगळं ठीक आहे ना? अमय तिला विचारतो. हो, सगळं ठीक आहे. शिवांशी, मग चल लंच करून घे. असं उपाशी राहिल्याने मनातले प्रश्न सुटणार नाहीत. अमय, तुला कसं माहिती माझ्या मनात काय सुरू आहे ते? शिवांशी म्हणते. तू किती हसायचे प्रयत्न केले तरी तुझ्या चेहऱ्यावर टेन्शन लगेच दिसून येत आहे. तुझ्या मनात नक्की काहीतरी चालू आहे आणि ते तुझ्या चेहऱ्यावर दिसत आहे म्हणून बोललो. अमय म्हणतो, हम्म, माहीत नाही का, पण आज चांगलं नाही वाटत आहे. मन उदास आहे. असं वाटत आहे आमच्या जवळची व्यक्ती ठीक नाहीये. शिवांशी म्हणते, हम्म, तर तुला धीरजची काळजी वाटत आहे तर? अमय, असं काही नाही. आणि त्यांना नावाने काय बोलवत आहेस? जीजू आहे ते तुझे. शिवांशी त्याला फटका मारत बोलती. हो ग बाई, आत्तापासून जीजूचं बोलेन. बास, पण आता लंच कर. माहीत नाही तिकडे त्यांना पण तुझ्या काळजीने जेवण जायचं नाही. अमय बोलतो तसं अजून एक फटका बसतो त्याला. अमयमुळे शिवांशी थोडंफार खाऊन घेती. इकडे सकाळ सकाळी धीरज ऑफिसमधून निघून जातो. जाताना गुरुला सांगून जातो की तो आज ऑफिसमध्ये नाही येणार आणि निघून जातो. त्याची हालत बघून गुरुला सुद्धा खूप वाईट वाटते. केस विस्कटलेले होते, इनशर्ट नव्हता, तसाच लुकमध्ये तो स्वतःची कार घेऊन निघून जातो. दुपारी कॉलेज सुटल्यावर शिवांशी चार्लीच्या फ्लॅटवर जाते. तिला चार्लीला धीरजबरोबर बोलण्यासाठी कन्व्हिन्स करायचं होतं. शिवांशी त्याच्या फ्लॅटवर जाते तेव्हा आरुषी पण तिथेच असते. धीरज आणि चार्ली वेगळे झाल्यापासून चार्लीसुद्धा खूप अपसेट राहत होता. त्यामुळे अधूनमधून आरुषी सारखी त्याला भेटायला येत होती. अरे शिवांशी, तू ये ना, आरुषी तिला आत घेत बोलते. हो, ते भाई आहे का, त्याला भेटायला आले होते, शिवांशी म्हणते.
चार्ली आहे ना, तू बस इथे, मी त्याला बोलावून आणते. आरुषी चार्लीला बोलावून आणते. अरे शिवांशी, आज इकडे कशी काय? घरी सगळे ठीक आहे ना? चार्ली तिच्या जवळ बसत बोलतो. हो भाई, घरी सगळे ठीक आहे. मी आज तुला भेटायला आले आहे. शिवांशी, हां बोल ना मग. चार्ली, मला भाई मला असं वाटत आहे की तू आता यांना माफ करून टाकावं. शिवांशी, शिवांशी मला माफ कर. मला या विषयावर नाही बोलायचे आणि मुळात आमचे भांडणं नाहीत, आम्ही फक्त बोलत नाहीत एवढेच. चार्ली, यालाच भांडण बोलतात भाई. हे बघ, उद्या त्याचा बर्थडे आहे आणि उद्या आम्ही सगळे त्यांना माफ करणार आहे. मी सुद्धा करणार आहे. त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झाला आहे आणि त्यांनी खूप वेळा सगळ्यांची माफी देखील मागितली आहे, अगदी माझी सुद्धा. शिवांशी, हे बघ शिवांशी, माझी कारणे वेगळी आहेत. चार्ली, काय वेगळी नाही आहेत भाई. भाई तुला जर वाटत असेल तुझ्यामुळे मी या सगळ्यात अडकले आहे तर असं काही नाहीये. तू फक्त एक कारण होतास. नक्की माझ्या नशिबात माझा नवरा म्हणून तेच होतं. जे विधिलिखित आहे ते घडून राहते, त्याला कोणी नाही अडवू शकत. त्यामुळे सारखं स्वतःला दोष देणं बंद कर. ते घर, ती लोकं सगळी माझ्या नशिबात आधीपासूनच लिहून ठेवली होती. शिवांशी, पण शिवांशी, मी जर तेव्हा तुझं नाव सुचवलंच नसतं तर हे सगळं झालंच नसतं. आज तू सुखाचं आयुष्य जगत असतीस. एक भाऊ म्हणून मी कुठेतरी कमी पडलो आहे. चार्ली म्हणतो, असं काही नाही भाई, स्वतःला दोष देणं बंद कर आणि प्लीज त्यांना माफ कर. महिना झालाय, कोणीच त्यांच्याबरोबर बोलले नाहीत. खूप त्रास होतोय त्यांना. स्वतःला स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. जेवण कमी केलंय, झोपत नाहीत. काल तर घरीसुद्धा आले नाहीत. खूप काळजी वाटते आता त्यांची. काका सकाळी बोलत होते की लवकर त्यांच्याशी बोललं नाही तर ते परत डिप्रेशनमध्ये जातील. शिवांशीच्या डोळ्यात पाणी होतं यावेळी बोलताना. काय, तो डिप्रेशनमध्ये गेलाय? चार्ली म्हणतो. हो भाई, प्लीज त्यांना माफ कर, शिवांशी बोलली. पण यावर चार्ली काही बोलत नाही म्हणून ती आरुषीकडे बघते तर आरुषी डोळ्यांनी तिला मी बोलते असं म्हणते. आणि हे बघ चार्ली, तू सुद्धा जीजूंशिवाय राहू शकला नाहीस. या एका महिन्यात तू सुद्धा स्वतःला कमी त्रास नाही दिला. जीजू चुकले आणि त्यांनी ती चूक मान्य केलीये, सगळ्यांची माफी मागितलीये, तुझी सुद्धा. मग आता तू हे सगळं ताणत का आहेस? त्यांची चूक होती म्हणून त्यांनी प्रयत्न केलेत. मग आता तू सुद्धा मागचं सगळं विसरून जा, त्यांना माफ कर. आरुषी त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली.
पण आरुषी, शिवांशी, तिच्याबरोबर जे झालं ते. चार्ली चार्ली आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे जीजू या लग्नाला तयार नव्हते. मग तू त्यांच्याकडून लगेच अपेक्षा कशी ठेवू शकतोस? आणि तूच म्हणतोस ना ती मायरा खूप शातीर मुलगी आहे, खूप चालाक आहे ती. मग त्या दिवशी तिनेच जीजूंना फूस लावली असेल. मान्य आहे जीजू लहान नाहीत, पण माणूस किती वेळ स्वतःला कंट्रोल करणार? आता मागचं सगळं सोडून दे. मला नाही वाटत यावेळी जीजू त्या मायराला जवळ करणार. आरुषी ठीक आहे, मी पण नाही राहू शकत त्याच्याशिवाय, त्यामुळे मी करीन त्याला माफ. पण उद्या काय स्पेशल दिवस आहे का जो त्याला उद्याच माफ करायचंय? चार्ली हसतच म्हणतो. एवढा जवळचा मित्र आहेस त्यांचा आणि उद्या त्यांचा बर्थडे आहे हे विसरलास तू? शिवांशी त्याला पिलो मारत म्हणाली. आयुष्यपत खरंच की उद्या त्याचा बर्थडे आहे आणि मी विसरलोय? चार्ली मोबाईलमध्ये डेट बघत म्हणतो. नावाचा मित्र आहेस फक्त तू. शिवांशी, तो कुठे आहे आता? चार्ली म्हणतो. बहुतेक ऑफिसमध्ये, कालपासून घरी आले नाहीत ते. शिवांशी म्हणते, ए काय? बरं थांब, मी त्याला कॉल करतो. चार्ली त्याला कॉल करतो, स्विच ऑफ आहे त्याचा फोन. चार्ली म्हणतो, मग आता त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट कसा करायचा? शिवांशी म्हणते, थांब मी गुरुला कॉल करून विचारतो. चार्ली गुरुला कॉल करतो. हॅलो चार्ली सर, बोला बोला ना. गुरु, धीरज कुठे आहे? चार्ली विचारतो. धीरज सर सकाळी सकाळी कुठेतरी गेले आहेत. गुरु म्हणतो. कुठेतरी गेला आहे म्हणजे तुला काही माहीत नाही का? चार्ली म्हणतो. नाही सर, सकाळी सात वाजता सर कार घेऊन गेले आहेत. खूप अपसेट वाटत होते. केस विस्कटले होते, डोळे लाल, बहुतेक झोपले नव्हते, शर्टसुद्धा इन केलेला नव्हता. आणि म्हणाले आज ऑफिस तू सांभाळ, मला एकटं राहायचं आहे थोडा वेळ. गुरु, एवढं सगळं झालं आणि तू मला सांगितलं नाहीस? कुठे असेल तो? चार्ली विचारतो. सॉरी सर, पण धीरज सरांनी सांगितलं होतं कोणाला काही सांगू नको. गुरु म्हणतो. ओके, पण तुला काही आयडिया आहे का कुठे असेल तो? चार्ली विचारतो. नाही सर. गुरु म्हणतो. ठीक आहे, ठेव फोन, मी बघतो. चार्ली टेन्शनमध्ये फोन ठेवतो. समोर बघतो तर दोघी पण त्याच्याकडे बघत असतात. भाई कुठे आहे ते? शिवांशी विचारते. सकाळी ऑफिसमधून गेला आहे, कुठे गेला आहे हे गुरुलाही माहीत नाही आणि त्याची हालत खूप खराब होती सकाळी जाताना. चार्ली म्हणतो. काय भाई, सहा वाजलेत, सहा वाजत आलेत आता, कुठे गेले असतील? शिवांशी हायपर होत बोलते. <clears throat> शिवांशी, हे बघ, तू शांत बस, मी बघतो तो कुठे आहे. इथे कुठेतरी असेल, शोधून येतो, चार्ली म्हणतो. नाही भाई, मी पण येते तुझ्याबरोबर, शिवांशी म्हणते. शिवांशी ऐक माझं, मी जातो शोधायला, तू थांब, चार्ली म्हणतो. नाही भाई प्लीज, मी पण येते, शिवांशी हट्ट करत असते. तर ठीक आहे, चार्ली म्हणतो, चल. शेवटी चार्ली होकार देतो, मी पण येतो येते इथे एकटं राहून मला टेन्शन येईल, मी येते तुमच्याबरोबर, आरुषी म्हणते. ठीक आहे चल, चार्ली बोलतो. तसं ते तिघं पण धीरजला शोधायला बाहेर पडतात. हे हॅलो, तुला कळत नाही का? असं कसं तू माझ्या घरात येऊ शकतेस? तुला सांगितलं ना एकदा, धीरज इथे नाहीये, निघ आधी माझ्या घरातून. मायरा शिवांशी सगळीकडे त्याला शोधते पण तो सापडत नाही, म्हणून मग ती बाहेर जात असते. जात आहे, मला काही इंटरेस्ट नाही आहे तुझ्या घरात राहण्याचा, मी फक्त माझ्या नवऱ्याला शोधायला आले होते, कळलं? आणि हो, इथून पुढे माझ्या नवऱ्यापासून लांब राहा, नाहीतर ही शिवांशी तुझं काय करेल ते तुला पण कळणार नाही. तर शिवांशी जाता जाता तिला वॉर्निंग देऊन जाते. मायरा फक्त तिच्याकडे बघत राहते. कुठे असतील हे? तर शिवांशीला आता काळजी वाटते. शिवांशी कारजवळ येऊन बोलते, सगळीकडे आपण बघून आलोय, आता फक्त एकच जागा शिल्लक आहे आणि हे माझ्या डोक्यात कसं काय नाही आलं, चार्ली विचार करत म्हणतो. तर कोणती जागा आणि काय झालं नक्की, शिवांशी म्हणते. तर चल आपण जाऊया, चार्ली त्यांना घेऊन जातो. तर चार्लीला थोडीशी हिंट मिळते की नक्की तो कुठे असेल. भाई ते तिथे असतील ना, शिवांशी विचारते. हो, त्याचा बर्थडे आहे ना, आणि तो कुठे असेल माहिती आहे मला, चार्ली म्हणतो. म्हणजे? आणि तुला आधी का लक्षात आलं नाही? त्या दोघी गोंधळून त्याला विचारतात. <clears throat> सांगतो सगळं, आधी आपण तिकडे जाऊ. तर चार्ली आता त्या दोघींना घेऊन तिकडे जायला निघालेला असतो. चार्ली त्यांच्या प्रश्नाला इग्नोर करून म्हणतो. तशा दोघी पण गप्प बसतात. इकडे घरी धीरज अजून अजयला सापडत नाही म्हणून सगळे टेन्शनमध्ये असतात. नाही आजी, अजून नाही, आम्ही सगळीकडे बघितलं पण भाई म्हणतोय की एक जागा आहे तिथे नक्की सापडणार, शिवांशी म्हणते. हो पण कुठे? गीताई म्हणतात. मलाही नाही माहिती, आता भाई घेऊन जातोय तिकडे, भेटल्यानंतर कॉल करते तुम्हाला, शिवांशी म्हणते. <clears throat> ठीक आहे, वाट बघते मी, गीताई शिवांशीला म्हणतात. काय झालं आई? काय म्हणाली शिवांशी? धीरज भेटला का? नीलम विचारते. नाही, अजून भेटला नाही तो. पण ती म्हणाली की चार्ली सांगतोय एक जागा आहे तिथे भेटेल. आता तिकडे चालले आहेत. <clears throat> गीताई म्हणते. देवाच्या कृपेने धीरज लवकर भेटू दे, नीलम हात जोडतच म्हणते. चार्ली त्या दोघींना घेऊन सिटीच्या बाहेरच्या बाजूला घेऊन जातो. तिथे लोकांची वर्दळ खूप कमी असते. त्यांची कार एका बंगल्याजवळ येते. चार्ली हॉर्न वाजवतो तसं तिथे असलेला एक गडी गेट उघडतो. कार गेटमधून आत येते आणि ते तिघे कारमधून खाली उतरतात. त्या दोघी समोर बघतात तर समोर एक छोटा पण छान बंगला असतो. त्याच्या बाजूला कंपाऊंड आणि गेट असतं. समोर मोठं अंगण आणि तिथे लाईट्स लावलेले असल्याने अंधारातही बंगला उठून दिसत असतो. ते बघत असतानाच एक म्हातारा माणूस त्यांच्या जवळ येतो. रामू काका, धीरज आलाय ना? चार्ली बोलतो. त्याने आत आल्या आल्या धीरजची कार बघितली होती. <clears throat> हो मालक, सकाळीच आले आहेत. सकाळपासून बाईसाहेबांच्या खोलीत स्वतःला बंद करून घेतलंय. सकाळी आले तेव्हा हालत खूप खराब होती, बघवत नव्हती. बाईसाहेब गेल्या तेव्हा साहेब जसे होते तसे आता दिसत आहेत. रामू काय सकाळपासून खोलीतून बाहेर नाही आले? चार्ली विचारतो. शिवांशीने टेन्शनमध्ये येत बोलते. <clears throat> ती कोण आहे हे रामू काकांना कळत नाही म्हणून ते चार्लीकडे बघतात. धीरजची बायको आहे ती, चार्ली त्यांना सांगतो. तर आता इथे हो बाईसाहेब, त्यांनी सकाळपासून स्वतःला बंद केले, काही खाल्लं पण नाही. मी किती वेळा आवाज दिला पण ऐकलं नाही त्यांनी माझं. <clears throat> Ramu काका शिवांशीकडे बघतच बोलतात. तशी शिवांशी एकदा चार्लीकडे तर एकदा रामू काकाकडे बघती. शिवांशी, हे गेस्ट हाऊस देवेंद्र काकांनी शिवानी काकीसाठी घेतलं होतं. त्यांना शांत ठिकाणी खूप आवडायचं. त्या सारख्या इथे येऊन राहायच्या. धीरज झाल्यावर प्रत्येक शनिवारी रविवारी ते इथे यायचे. धीरजसाठी खूप इम्पॉर्टंट आहे हे घर. काकींच्या खूप आठवणी आहेत या घरामध्ये. काकांना वेळ नाही भेटला तरी त्या धीरजला घेऊन इथे यायच्या. त्या गेल्यानंतर मात्र त्याने इथे येणं बंद केलं. फक्त जेव्हा तो एकटा असेल किंवा त्याचा बर्थडे असतो त्या दिवशीच तो काकींना भेटायला इथे येतो. चार्ली म्हणतो. शिवांशी शिवांशी म्हणते, तो आता कोणाला जवळ येऊ देणार नाही, पण एकदा तू त्याच्या जवळ जा, कदाचित तुला जो तो जवळ येऊन देईल. चार्ली म्हणतो. कुठे आहेत ते? शिवांशी थोडासुद्धा वेळ न घेता आत जात बोलली.
रामू काका तिला शिवानीच्या जवळ रूमजवळ घेऊन गेले. तिथे धीरज असतो. धीरज, डोर ओपन करा प्लीज, एकदा माझं ऐका. शिवांशी त्याला खूप वेळा आवाज देते पण तो डोर उघडतच नाही. तशी ती निराश मनाने चार्लीकडे बघते. रामू काका, रूमची दुसरी की आणा, चार्ली म्हणतो. तसं रामू काका दुसरी की घेऊन येतात. चार्लीने डोर ओपन करतो तर समोर रूममध्ये अंधार असतो, पण खिडकीतून येणाऱ्या थोड्या प्रकाशाने त्यांना धीरज दिसतो. तो एका कोपऱ्यात त्याच्या आईचा फोटो जवळ घेऊन बसलेला असतो. तर त्याचनंतर शिवांशी, आता त्याला तुझी खूप गरज आहे, त्याला सांभाळ, आम्ही आहोत खाली, काही वाटलं तर आवाज दे, चार्ली तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो. चार्लीच्या बोलण्याने ती भानावर येते. धीरजला तसं बघून ती पण पूर्ण हादरून गेली होती. भाई, मी कशी? शिवांशीच्या डोळ्यात पाणी होतं. ती त्याला बघून घाबरली होती. त्याची काळजी पण वाटत होती आणि भीती पण वाटत होती. तो तुला काही करणार नाही, जा, त्याला खरंच तुझी खूप गरज आहे, चार्ली बोलतो. तशी ती होकारार्थी मान हलवते आणि आता त्याच्या जवळ जाते. शिवांशी धीरजच्या जवळ जाते. आरुषीला शिवांशीला एकटं सोडू वाटत नव्हतं, पण चार्ली तिच्या हाताला धरून तिला घेऊन खाली जातो. सोबतीला रामू काका असतातच. रामू काका, जेवणासाठी काहीतरी बनवा, शिवांशी धीरजला घेऊन येईलच खाली, चार्ली म्हणतो. बरं, मी सिंधूला घेऊन येतो, ती बनवते स्वयंपाक. रामा, सिंधू ही रामाची बायको असते. चार्ली घरी फोन करून सगळ्यांना धीरजबद्दल सांगतो. ते सगळे त्याला भेटायला येत होते, पण चार्ली त्यांना नकार देतो. शिवांशी त्याच्या जवळ आहे आणि ती त्याला सांभाळेल असं सांगून तो सगळ्यांना तिथेच थांबवतो आणि जेवण करायला सांगतो. धीरज सापड सापडत नसल्याने कोणीच जेवत नाही, पण चार्लीने सांगितल्यामुळे सगळ्यांनी मोकळा श्वास घेतला. शिवांशी आणि चार्ली दोघं त्याच्या जवळ आहेत म्हणून सगळे बेफिकर झाले. रूममध्ये शिवांशी एक एक पाऊल टाकत त्याच्या जवळ येते. तो अजूनसुद्धा त्याच्या मॉमचा फोटो छातीशी धरून बसला होता. शिवांशी रूममधली लाईट चालू करते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला आवाज देते. अहो. शिवांशी त्याला आवाज देते पण त्याचा काहीच प्रतिसाद नसतो. तशी शिवांशी हिंमत करून त्याच्या बाजूला बसते आणि त्याचा चेहरा हात धरून स्वतःकडे वळवते. जसं ती धीरजचा चेहरा स्वतःकडे वळवते तसा तो तिच्याकडे बघतो. त्याला बघून शिवांशीच्या मनात कालवाकालव होते.
धीरजचे डोळे लाल झालेले, डोळ्यातील शिरा लालसर, डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे कितीतरी रात्री जागून काढल्या असाव्यात असं स्पष्ट दिसत होतं. केस विस्कटलेले, डोळ्यातले पाणी गालावर सुकून गेलेलं, चेहरा ओढल्यासारखा दिसतोय. आज त्याने स्वतःला सावरायला ड्रिंक घेतलेली, जास्त केली नव्हती पण जवळून वास येतोय. शिवांशी, तू तू आलीस? खरंच मला माफ कर. मी मी सगळ्यांची माफी मागितली, अजूनसुद्धा मागतो, पण मला सोडून जाऊ नकोस. तू सांग सगळ्यांना, तुझं ऐकतील ते, असं धीरज सगळ्यांना म्हणत असतो. धीरज तिचा हात तिचा हात पकडून बोलतो. शिवांशी घाबरते पण तरीही हिंमत करून थांबते. अहो ऐका माझं, सगळ्यांनी तुम्हाला माफ केले. शिवांशी बोलत असते पण धीरजला तिचे शब्द ऐकू येत नाहीत. तो स्वतःच्या नादात बोलत असतो. दिवसभर काही न खाल्ल्याने थोडी ड्रिंकही चढली असते. शिवांशी, चार्लीसुद्धा माझ्याशी बोलत नाही. तो सुद्धा मला सोडून चाललाय. मी एकटा कसा राहू? सगळेच सोडून गेले तर? मी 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 लग्न होऊनसुद्धा मायराजवळ नव्हतं जायला पाहिजे होतं, पण मी नाही रोखू शकलो स्वतःला. मी माफी मागतो ना, सगळ्यांसमोर तुझी माफी मागतो. तुझं सगळं सगळं तुझं ऐकतात. तू सांग त्यांना. धीरज तिचा हात धरून बडबडत असतो. माझं ऐका, असं काही नाही. शिवांशी म्हणते, तुला माहिती आहे का, एकटे राहणं खूप त्रासदायक असतं. मी राहिलो याआधी पण पण जेव्हा माझी मॉम गेली होती तेव्हा चार्ली होता सोबत. पण आता नाही राहू शकत मी एकटा. नाही राहायचं एकटं, नाही जगू शकणार. सगळे सोडून जात आहेत, चार्लीसुद्धा. अहो ऐका माझं, कोणीच जात नाहीये तुम्हाला सोडून, शिवांशी म्हणते. शिवांशी रडत रडतच त्याचे हात सोडून त्याचा चेहरा स्वतःच्या ओंजळीत घेते. नाही जात आहेत, गेलेच ना. माझ्या मॉम नंतर कोणीच नाहीये माझ्याजवळ. तू तरी समजून घे ना मला. तेव्हा सहन केलं मी, पण आता नाही होणार. आता सगळे हवेत मला. मी दाखवत नसलो तरी सगळे हवेत मला. का कळत नाहीये कोणाला? मी नाही होऊ शकत त्यांच्यासारखा सॉफ्ट. मला नाही येत दाखवता असं प्रेम जगासमोर. धीरज तिच्या हातावर हात ठेवून बोलतो. असं काही नाहीये, एकदा माझं ऐका. सगळ्यांना कळ कळलंय, त्यांनी तुम्हाला माफ केलंय. शिवांशी, आता धीरज तिला विचारणार आहे की खरंच त्यांनी मला माफ केलंय? तर पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर पाहत रहा.